आज मी बनवणार आहे सुरळीच्या वड्या, म्हणजेच गुजरातीमध्ये त्याला म्हणतात खांडवी. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी ताक घालून घ्यायचंय, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचंय आणि थोडीशी हळद. पाणी लागेल आपल्याला याला आणखी थोडंसं. अशा पद्धतीमध्ये आपण बॅटर तयार करून घेतलं. गोळे व्यवस्थित फोडून घ्यायचे आणि ही कढई आपल्याला गॅसवर ठेवायची. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून याला कंटिन्यू हलवत राहायचे. हे जेव्हा घट्ट होते तर त्यात गोळे होतात, ते फोडून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीमध्ये आपलं हे तयार आहे. तर याला ताटावर आपण पसरवून घेणार आहे. अशा पद्धतीने ताटावर याला पातळ असं पसरवून घ्यायचंय आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या पाडायच्या. तर अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर त्याचे रोल करायचे. तडका तयार करून घेणार आहे आपण. त्यासाठी वाटीत थोडंसं तेल घेतलं, मोहरी घालून घेऊ तेलात आपण. आता ही फोडणी आपल्याला ही फोडणी आपल्याला याच्यावर घालून घ्यायची आहे. वरतून छान खोबरं किसून घालायचं त्याच्यावर आणि थोडीशी कोथिंबीर. आपली खांडवी तयार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.